वर्षी पण, पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
सरकारनं बोलून टाकावं की आम्ही जुमला केला.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, लाडक्या बहिणींना पैसे देणार, बावनकुळे यांची महत्त्वाची बातमी. कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांची आता लगबग सुरू. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांना कर्जमाफी मिळणार नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर शनिवारी 29 तारखेला कर्ज भरण्यास थकबाकीदार शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या विविध शाखांमध्ये गर्दी केल्याचं चित्र होते. शेतकऱ्यांकडून प्रतिसाद मिळत असल्याने अधिकाऱ्यांना समाधान व्यक्त केले. कर्जमाफीवरून कृषी मंत्र्यांनी हात झटकले, तो विषय आपला नसल्याचं ॲडव्होकेट कोकाटे यांची स्पष्टोक्ती. आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू असे आश्वासन दिल्याचं माझ्या कधी ऐकण्यात आलेलं नाही. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी करणे हा माझा विषय नाही, याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्हीही उपमुख्यमंत्री निर्णय घेतील असे सांगत कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांना कर्जमाफीवरून हात झटकले आहेत. कृषी मंत्र्यांच्या या वक्तव्यावरून पुन्हा एकदा नवा वाद उभारण्याची शक्यता आहे. कर्जमाफीवरून शेतकऱ्यांना सरकारने विश्वासघात केला तर किसान सभेची राज्य सरकारकडे टीका. शेतकऱ्यांचं कर्जमाफ आश्वासन हवेत विरले, राष्ट्रवादी काँग्रेस यावल जन आंदोलन करण्याच्या पवित्रामध्ये. शेतकरी कर्जमाफीवरून वातावरण पेटणार, सरकारचा यू टर्न तर स्वाभिमानी शेतकरी आक्रमक भूमिकेमध्ये. कर्जमाफीसाठी बच्चू कडू आता पुन्हा एकदा मैदानामध्ये, आमदाराच्या घरासमोर रात्रीचं आंदोलन करणार. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडू आक्रमक, 11 एप्रिलला आमदाराच्या घरासमोर टेंबो पेटून आंदोलन करणार. महत्त्वाची बातमी. शेतकरी कर्जमाफीची आशा अखेर मावळली तर राज्य सरकारने निवडणुकीपूर्वी दिलेला कर्जमाफी आश्वासन पूर्ण न केल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आणि निराशा आहे. कर्जमाफीच्या प्रतीक्षेमध्ये राहिल्याने अनेक शेतकऱ्यांना कर्ज थांबवली होती. बँकाही मोठ्या अडचणीत सापडल्या होत्या. कापूस सोयाबीन पीक विम्याच्या परताव्याची जळगावमध्ये प्रतीक्षा. खरीप हंगाम आतापासूनच नुकसान झाले. यामध्ये अनेक कापूस सोयाबीन उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. पुढील 3 वर्षे तरी कर्जमाफी नाही मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा अजित पवारांच्या सुरात सूर. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून आता जुंपली तर आश्वासन पूर्ण करू, शिंदे विरोधक म्हणतात शब्द फिरवला. आर्थिक परिस्थितीमुळे सध्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी देता येणार नाही. उलट 31 मार्चपर्यंत सर्वांनी कर्ज भरावे असे व्यक्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये केल्यानंतर या वक्तव्याचे पडसाद उमटले. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी सरकारच्या या भूमिकेवर टीका केली तर निवडणुकीपुरते आश्वासन दिले आणि आता शब्द फिरवल्याचा आरोप यावेळेस केला.
आजपासून 4 दिवस राज्यामध्ये अवकाळीचा इशारा. तर राज्यात गेल्या काही दिवसापासून उन्हाने कहर केला असतानाच तर भारतीय हवामान विभागाने गुढीपाडव्यापासून आता संपूर्ण राज्यभर अवकाळी पावसाचा इशारा दिला. 1 एप्रिलपासून वीज स्वस्त होणार, महावितरणची गुढीपाडवा भेट, पुढील 5 वर्ष नागरिकांना दिलासा. मुंबईत 2.5 लाख हापूस पेट्यांची विक्री, तर किरकोळ बाजारामध्ये 2000 ते 2500 रुपयेपर्यंत आंब्याला भाव. पीक कर्जमाफी नाहीच तर उपमुख्यमंत्री पवार शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच, पैशाचं सोंग करता येत नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भूमिका. बळजबरीने कर्जवसुली केल्यास तर बँकांचे कार्यालय पेटवणार, रघुनाथ पाटील. महायुतीला कर्जमाफीच्या वचनाचा विसर पडला. किमान 3 वर्षे तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार नाही, देणं अशक्य राहणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या स्पष्टोक्ती. तर 31 मार्चपर्यंत पीक कर्ज भरा अशीही भूमिका घेतली. गोशाळेच्या बँक खात्यामध्ये 25 कोटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुदानाचे ऑनलाईन वितरण सुरू. रब्बी हंगामासाठी 37.29 लाख टन हरभरा मसूर खरेदीला मंजुरी मिळाली. गायदूध अनुदान मिळणार नसल्याचं स्पष्ट झालं तर अर्थसंकल्पामध्ये तरतूदच नाही, शेतकऱ्यांचा आर्थिक ताळेबंद बिघडला. 2,250 कोटी रुपयांचा पीक विमा होणार वितरित, कंपन्यांना हिश्श्यापोटी 2852 कोटी रुपये देण्याची सरकारची मंजुरी. 64 लाख शेतकऱ्यांना पीक विम्याची भरपाई, कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची माहिती. सरकारच्या कर्जबाबतच्या भूमिकेनंतर बँकाकडून आता कारवाई सुरू. विधानसभा निवडणुकीमध्ये देण्यात आलेला कर्जमाफीचा आश्वासनानंतर राज्य सरकारने घेतलेला निर्णय शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरलेला आहे. बँकांना थकबाकीदार शेतकऱ्यांना आता नोटीस पाठवण्यास सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीमध्ये खुद देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीची गवाही दिली होती, पण आता कर्जमाफीबद्दल राज्य सरकारने हात वर केल्याने राज्यातील 23 लाख थकबाकीदार शेतकऱ्यांसाठी बँकेचे दरवाजे कायमचे बंद झालेले आहेत. तर सध्याच्या स्थितीमध्ये राज्यातील सुमारे 23 लाख शेतकऱ्यांकडे बँकांची 35,000 कोटी रुपयांची थकबाकी असल्याचं SLBCतील सूत्राने सांगितलेलं आहे. तर बँकांना थकबाकीदार शेतकऱ्यांना नोटीस बजावणी आता सुरू केली. बुलढाणा जिल्ह्यातील राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार, रविकांत तुपकर आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनाला यश. फुकटचे श्रेय घेणाऱ्यांसाठी कायद्यानुसार आधी 12% व्याजासह विमा वसूल करून द्यावा. चाकण बाजारामध्ये फलेभाज्यांची आवक वाढल्याने भाव गडगडले, कांदाही दुपटीने आला. टोमॅटो, लसूण, कारल्याची मोठी आवक झाली. तर गेल्या आठवड्यामध्ये तुलनेत बटाटा 400 क्विंटल घटल, हिरव्या मिरचीला 5,500 रुपयापर्यंत दर.
शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर, पीक विम्याचे 154 कोटी रुपये आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळवण्याचा अडथळा झाला दूर. हिंगोली येथील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 4,72,015 शेतकऱ्यांना तब्बल 154 कोटी 36 लाख रुपयांची अग्रिम रक्कम मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला. राज्य शासनाने आपल्या हिस्साची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग केली असून आता कंपनीने शेतकऱ्यांना तातडीने अग्रिम रक्कम वितरित करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. जिल्ह्यामध्ये 2024च्या खरीप हंगामात 3,82,902 हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी झाली होती. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीप ज्वारी आदी पिके घेतली होती. तर 4,72,015 शेतकऱ्यांना खरीप हंगामातील पिकांचा विमा काढला होता. वसमत येथे दर्जेदार हळदीसमध्ये मिळाला 15,650 रुपयांचा भाव, 10,000 कट्ट्यांची आवक काढली. तर पुढे चालून भाववाढीची शेतकऱ्यांना आशा. मोंढ्यामध्ये राज्यासह परराज्यातही हळद वाढीची शक्यता. शेतीमालाची गुढी उभारून शासनाचा केला निषेध. जालना जिल्ह्यातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन देऊन मते मिळवली. मात्र आता कर्जमाफी शक्य नसल्याने सांगत घुमजाव केल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शेतीमालाची गुढी उभारून अनोखं आंदोलन करण्यात आले. आणि सणासुदीमध्ये मोगरा 800 रुपये किलो झाला तर शेतकऱ्यांना सुगीचे दिवस आले. लगनसराई, गुढीपाडवा आणि रमजान ईद निमित्त विविध फुलांना मागणी, दरवाढीची अधिक शक्यता. घनसावंगीमध्ये दूध व्यवसाय तेजीमध्ये आला तर शासकीय डेअरीचा अभाव, ग्राहकांना बसतोय मात्र फटका. आता शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. 14 गावामधील शेतकऱ्यांचं 63 कोटी रुपयांचं कर्ज माफ. आनंदवार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा. वैजापूर येथील बहुचर्चित रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजनेच्या 63 कोटी 67 लाख रुपयांचा कर्जाची रक्कम शासनाने सहकार आयुक्तामार्फत जिल्हा बँकेला धनादेशद्वारे नुकतीच प्रदान केल्याने तालुक्यातील 14 गावातील 2117 शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने कर्जमुक्ती मिळाली आहे. जिल्हा बँकेने यापूर्वीच या संदर्भातील 145 कोटी रुपयांचा कर्जमाफीची घोषणा केली होती. त्यामुळे आता 14 गावामधील 63 कोटी रुपयांचं कर्ज माफ झालेले आहे. त्यामुळे या गावातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळाले. श्रीमंताच्या सोन्याला झळाळी, पण शेतकऱ्यांच्या सोन्याचा दर पडलेच. सोनं प्रति किलो 93,000 रुपयावर आले तर नांदेडच्या बाजार समितीत हळदीला सरासरी 14,000 रुपयांचा भाव. हरभरा उच्चांकी भाव मिळाला तर हमीपेक्षा 400 रुपये जास्त. बाजार समिती गुढीपाडवा सणानिमित्त आवक वाढली. स्वाभिमानीकडून काळी गुढी आंदोलनाचा सरकारचा निषेध. परभणी तालुक्यातील राज्य सरकारचा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शेतीविरोधी धोरणाचा निषेध करत रविवारी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळी गुढी उभारून आली. सरकारने दिलेलं आश्वासन पाळले नाही, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी आहे.
खरीपातील बाधित पिकांसाठी 78 कोटी रुपये शासन अनुदान. ऑगस्ट ते ऑक्टोबर 2024मधील अतिवृष्टी पुरामुळे पिकांचं नुकसान. अमरावतीमधील गतवर्षी ऑगस्ट आणि ऑक्टोबर या कालावधीत पाऊस आणि पुरामुळे 65,062 शेतकऱ्यांना 55,215 हेक्टरमधील पिकांचं नुकसान झाले होते. त्यासाठी 77.75 कोटी रुपयांचा शासन निधी उपलब्ध झाला. eKYC केलेल्या शेतकऱ्यांना खात्यामध्ये हा निधी जमा करण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. 1.5 लाखांतही सालगडी मिळेना. आर्थिक अडचणीमुळे गणित जुळविताना कसरत, दुहेरी अडचण, शेतकरी मोठ्या संकटात. कांदा आता पुन्हा रडवणार. बदलत्या हवामानामुळे उत्पादनामध्ये होती घट. साक्री तालुक्यात कांदा काढणीच्या कामाला वेग, तर उन्हाळी झळा अंगावर झालेत, शेतांची कामे सुरू. कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद, तर शेतीमालाच्या भावात घसरण. मार्च एंडचे कारण देत शेतकऱ्यांचा संताप. प्रति क्विंटल सरासरी 300 रुपयाचा टोला.